नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण साजरा करतोय भारतीय चित्रपटसृष्टीच्या इतिहासातील सर्वात आयकॉनिक चित्रपटाचा सुवर्ण महोत्सव, शोले. 15 ऑगस्ट 1975 रोजी प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाला यंदा तब्बल 50 वर्षे पूर्ण झाली आहेत. जय वीरूची मैत्री, गब्बरचा दहशतवाद आणि ठाकूरचा सूड या सगळ्याने शोले आजही आपल्या हृदयात जिवंत आहे. या व्हिडिओत आपण शोलेच्या अविस्मरणीय प्रवासाचा आढावा घेणार आहोत. चला मग, सुरू करूया हा खास प्रवास.
1975मध्ये जेव्हा शोले प्रदर्शित झाला, तेव्हा कोणालाच वाटलं नव्हतं की हा चित्रपट भारतीय सिनेमाचा चेहरा बदलून टाकेल. रमेश सिप्पी यांनी दिग्दर्शित केलेला आणि सलीम जावेद यांनी लिहिलेला हा चित्रपट म्हणजे ॲक्शन, ड्रामा, कॉमेडी आणि इमोशन्सचा परफेक्ट मसाला होता. शोलेला सुरुवातीला यश मिळालं नव्हतं. पहिल्या आठवड्यात समीक्षकांनी याला मसाल्याचा ओव्हरडोस म्हणत टीका केली. पण दुसऱ्या आठवड्यापासून प्रेक्षकांची गर्दी वाढत गेली आणि शोलेने इतिहास रचला. मुंबईच्या मिनर्वा थिएटरमध्ये हा चित्रपट तब्बल 5 वर्ष चालला. "कितने आदमी थे? जो डर गया समझो मर गया. ये दोस्ती हम नहीं तोडेंगे" हे संवाद आजही आपल्या ओठांवर आहेत. गब्बरच्या सांभाला विचारलेला "कितने आदमी थे?" हा प्रश्न तर इतका गाजला की तो आजही मीम्स आणि विनोदांमध्ये वापरला जातो. खरं सांगायचं तर शोलेच्या संवादांनी आणि पात्रांनी भारतीय पॉप कल्चरला एक नवा आयाम दिला. तुम्हाला कोणता संवाद सर्वात आवडतो? कॉमेंट्समध्ये नक्की सांगा.
शोलेच्या यशाचं आणखी एक कारण म्हणजे त्याचं अविस्मरणीय संगीत. RD. Burman यांनी संगीतबद्ध केलेली गाणी आणि आनंद बक्षी यांनी लिहिलेली गीतं आजही तितकीच लोकप्रिय आहेत. ये दोस्ती हम नहीं तोडेंगे हे मैत्रीचं गाणं, महबूबा महबूबाचा थरार आणि जब तक है जानची जादू ही गाणी प्रत्येक पिढीच्या प्लेलिस्टमध्ये आहेत. शोले हा भारतातला पहिला 70 mm चित्रपट होता, ज्याने सिनेमॅटिक अनुभवाला नवं परिमाण दिलं. डॉल्बी साऊंडसह मिनर्वा थिएटरमध्ये शोले पाहणं हा प्रेक्षकांसाठी एक अविस्मरणीय अनुभव होता. याच चित्रपटानं भारतीय सिनेमाला तांत्रिकदृष्ट्या जागतिक स्तरावर नेलं. शोलेनं फक्त बॉक्स ऑफिसवरच नव्हे, तर भारतीय संस्कृतीवरही अमिट ठसा उमटवला. हा चित्रपट 3 कोटींच्या बजेटमध्ये बनला आणि त्यानं 35 कोटींची कमाई केली, म्हणजे बजेटच्या 10 पट जास्त. मुंबईच्या मिनर्वा थिएटरमध्ये 5 वर्षे आणि देशभरात 286 आठवडे चालून शोलेनं रेकॉर्ड्स बनवले. आंतरराष्ट्रीय स्तरावरही शोलेचं गारूड होतं. यंदा टोरांटो फिल्म फेस्टिवलमध्ये शोले पुन्हा रिलीज होतोय, यावेळी मूळ क्लायमॅक्ससह. शोलेनं मीम्स, पोस्टर्स आणि सांस्कृतिक संदर्भांना जन्म दिला. अगदी विशेष पोस्टकार्ड आणि जय वीरूचं नाणंही लॉन्च झालं.
तुम्हाला शोलेबद्दल काय वाटतं? तुमची आवडती आठवण कोणती? कॉमेंट्समध्ये नक्की शेअर करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या कहाणीसोबत. तोपर्यंत जो डर गया समझो मर गया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.